गोरख कल्याण, राग गोरख कल्याण. हा?
नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उढी पडेल वा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, सोडविना राजा देशेचा चौधरी, सोडविना राजा देशेचा चौधरी, एक सोयरे भले भले, काळाची उढी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचुनिया, काळाची उढी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. पांडुरंगा करू प्रथम नमन, करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया, चंद्रपादाने कथेचा विस्तार, चंद्रपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका, कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मनोजव मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोग पीठे तटे भीमरत्यावरं पुंडरीकाय दातु मुनिं समागत्य तिष्ठं तमानंद कंद परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. समचरण सरोजं सांद्रिनीलांबुदाभं जगन निहित पाणी मंधन मंधनानं तरुण तुलसीमाला कंदरं कंठनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. विठाला विठाला. नको नको मना गुंतो माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप प्रस्तुत. प्राप्त कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु जगतवंदनीय वारकरी संप्रदायाचे अधिकारी पुरुष तुकोबाराय यांच्या गाथ्यातील चार चरणाचा सर्वांच्या पाठांतरातला सोपा साधा सरळ जीवनामध्ये अर्थबोध करून संसाराचं महत्व कमी करणारा आणि भक्तीमध्ये भगवंताचं सर्वोच्च पद आहे हा सांगणारा अभंग आहे. मुळात आणायचा आणि हिंदी आरोपी सारखं उभं राहायचं यासोबत. आता यांना माहित आहे हे आपलं आहे आणि आपण त्याचा आहे, घाबरायचं पण प्रसन्नता वास करत असते. विठाला विठाला.
म्हणून घेतलेला अभंग सोपा साधा. आता त्याचं कुणीतरी संयोजक समितीत असलं म्हणजे गेली तारीख आमची. हे चालू आहे आता सध्या सगळ्या महाराष्ट्रात. आणि सगळी सुज्ञ मंडळी आहात आणि ऐकणारी बरीचशी सुज्ञ आहे. सगळ्या भक्ती परंपरेचे अध्यक्ष ठरलेले
जन्मला निधान सावधातो,
सगळे. आणि ह्या सगळ्या कॅटेगरी जर असत्या तर माझा फॉर्म मागच निकाली निघाला असता. लक्षात, महाराज म्हटलं की लोकांना वाटतं महाराज कसा असावा, जाड जूड बघण्याची परिभाषा, आणि याच्यावर आता सध्याची स्थिती परमार्थाची ठरलेली आहे. बघून परवा एक व्यक्ती मला म्हणला, महाराज मोठा महाराज आला. कारण सध्या परमार्थ हा बाह्य आभूषणाने युक्त आहे. बघा मी का म्हणतो लक्षात, महाराज हे कसं आहे, सगळी संप्रदायातली माणसं आम्हाला जपून जपून बोलावं लागतं, नाहीतर एकीकडे बहुमत झालं की पुढचा सप्ताह संपला. त्यांचं काय नाही बिचाऱ्यांचं, हे ऐकले आपले निघून गेले. चर्चा 5-6 जणांचीच असते, ती निरीक्षक असतात. पण मला तुम्ही सांगा, माणसं संख्यात्मक वाढ नको आहे, परमार्थामध्ये गुणात्मक वाढ पाहिजे. संख्यात्मक वाढ मोजली जाते ते राजकारण आहे महाराष्ट्रामध्ये. त्याला म्हणतं 3 कारण आहेत. पहिलं कारण असं आहे, मी पॉकेट ठरवत किती समाधान. काय जण हातात येते तर नारळ बाजून पाहिलं तर वाटतं की भगवंत याच्या घरीच मुक्कामी असावा गेल्या आठवड्यापासून. धनकुबेराचे देह काळाचा, इथे मनुष्याचे काय आहे, 1000 रुपये वाढवा फक्त. पहिलं कारण आहे सज्जनाव मायबापा, रामानंदांचा अनुग्रह प्राप्त झाला आणि मनाला समा घेतलेली, त्याच्यामध्ये जवळजवळ 16 माणसं बसतात. म्हणजे 16,000 जरी तुम्ही एखाद्या कीर्तनकाराला दिलं तर त्याच्या गाडीत 6 माणसं बसत
नाही.
रस्ते करत सुद्धा उचल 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 केला का वाजव. लीनता परमार्थामधनं लोप पावत चाललेले आहे. द्वेष मत्सराने घर केलं, लक्षात घ्या. अहो ज्यांची पुण्यतिथी आपण घालतो, माझ्या गाडीत जेवढी बसतात ते किती 50,000चा महाराज असला तरी त्याच्या गाडीत तेवढं वारकरी बसत नाही. मुलं लांब लचक आणि जरा अजून दाब देऊन बसेल तर 22 माणसं बसतील. तुला परवानगी आहे. वयाच्या 13 वर्षापासून कीर्तन करतो, प्रवचन करतो, पण आईची परवानगी मिळत नव्हती. तर आणि खांद्यावर उपरणं हे ब्रह्मचारित्व आहे. आणि भगवं टाकलं की तो संन्यासी झाला. विठाला विठाला. आपला काही संबंध नाही ना नफा ना तोटा, त्याच्यामुळे पायलीवर ज्वारी दिली तर आठवडा भागतोय माझा. विठाला विठाला. माझ्याकडे ती कायनाटिक लुना होती पहिली, पोपट महाराज कायनाटिक, तिला बटन बी नव्हतं. बटन माझी काय कीर्तन कमी झाली, प्रवचनही कमी झाले. अकोलगावला गेलो, अकोलगावला, आणि प्रवचन झालं ग्रामपंचायत पशी. आणि म्हणजे चालू होना गाडी आणि तेवढा अवसान माझं काही पोहोच ना. संयोजक मंडळीतल्या एकाला बोलवलं, म्हणलं गाडी चालू करून घ्या. ती बी लय आपत. 1996 ला बाप मेला, आम्ही कीर्तनात सांगितलं नाही. आम्ही महत्व वाढवण्यासाठी कधी गुरुचं काय सांगितलं, दृष्टी पडावी आणि त्यांनी तुम्हाला दृष्टीनं निहाळावं. याच्यासारखं लौकिक साधनं उपलब्ध होतील नाही असं नाही, पण ते साधनं जे आहेत ना ते साध्यापर्यंत तुम्हाला आम्हाला जाऊ देणार नाही. तो जात होती, काय अडचण नाही. एक दिवशी तेल नाही म्हणून मी राखेल ओतलं, म्हणजे गाडीवर नाही सांगतोय मी. मला पहिल्यापासून म्हैसगावचा अंदाज आहे तिथं काय लागतंय. विठा दोन पाऊल माग सरतोय. पण म्हैसगावच्या मूळ गाभ्यात जर ती आला, या गावामध्ये परमार्थ वसंडून वाहतो आणि नुसतं सोंग नाही आहे, परमार्थ समर्पण वृत्ती नाही. तुम्हाला गोड वाटावं मी म्हणत नाही. 1000 1,500 पब्लिक न बोलवता येत आहे, याच्यापेक्षा समर्पण अजून कुठला भक्तीचा मार्ग आहे सांगा. मी पैशातला महाराज, तिथं सागर महाराजाचा म्हणून वारकरी संप्रदाय हा क्रांतिकारक संप्रदाय आहे, जो ज्ञान अधिष्ठित आहे. बुद्धी केवळ लक्ष गुरुजी नाव मी सांगतो तुम्हाला, कारण मी चौकात एक वेळेस खोटं बोलेन पण गादीवर पंतापर्यंत जेव्हा एकरूपता येत, भाजी भाकरी खायला केली ती माझ्या आवडीचा विषय. आणि चांगलं झालं जेवण कीर्तन. येताना आपला आम्ही, मी आणि अजून कोण जगताप महाराजांना खुर्चीची व्यवस्था केली. काय गाडी चालू केली आणि निघालो. माझाही थोडा परिचय तुम्हाला असावा म्हणून मी मुद्दाम सांगतो. निघालो की नदीच्या वर्ण येताना थोडं खडपान ते निघलेलं, रस्ता नीट नव्हता, धडधड धडधड केलं आणि लाईट बंद पडली. काय ना ती लुना, लक्ष्मी लुनाही म्हणायची त्याला जुनं. आता लाईट बंद पडली. मी म्हणलं देवा, मी काय रस्त्याचा मला अंदाज आहे, पण पुढच्याला कळावं मी आलेलो आहे. कलर बी तसाच. मी म्हटलं आता पंचायत आहे बाबा, म्हटलं कुणी आलं आपल्याला काय माणूस म्हणलं आता आपल्याला ओळखणार नाही पूर्ण येणार. आणि रात्री पूर्वी 9 ते 11 कीर्तन असायचे. आता सगळा विचार केला तुमचा आणि खरंच समिती म्हणजे आनंद आहे या भागामध्ये बाबांची कृपा आहे सर्वांवर. शिस्त काय असते ती त्यांनी आता बाबांनी शिकवली शिस्त, लक्षात. म्हणून शिस्तीत राहावं म्हणजे आनंद प्राप्त होतो. भक्तीमध्ये शिस्त फार महत्वाची आहे. शिस्त नसेल तर उपयोग होत नाही. फेटा बांधतोय तो चोपदार आला एका ठिकाणी, मला म्हणला उठा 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 आवला टाइम झालाय म्हणला. आता म्हणलं त्याला काय हे मसरा हल्लं वेगळं, आता आम्हाला तर नीट बोलला का काय पगार येऊ राहिला. मी सांगतो तुम्हाला, आलं की बाबा टाइम होत आलेला आहे, किती लागतात शब्द बोलाय. युवायला बोलू द्या बरं असं चोपदार तोंड बघायचं युवाय दुसऱ्या दिवशी विढाला लाईट गेली आणि कसं बसं आपलं मोबाईलचा टॉर्च बारका लावून, ते पूर्वी मोबाईल होते बघा, त्याच्या चारी बाजूला लाईट लागायची मोबाईल आल्यावर, ती मोबाईल होती. कसं तरी आलो, काही ना ते लुना गेली, पीप आली. पीप पीप तुम्हाला माहित आहे, पीप गाडी, पीप काही दिवस होती. आणि जयसिंग जगताप म्हणून आहेत कुर्डवाडीचे, त्यांच्याकडून घेतली तुम्ही पीप. पीप गेली महाराज, पीप गेली, ज्युपिटर आली. आता 1,05,000 घेतली, जरा बिदागी वाढली होती, तारखांनी दाखवते मुद्दाम सांगतो का नाही ते म्हणताना आलं का तिथं पुन्हा असं नाही. आणि ते पुन्हा काही ना ते लुना घेतली आणि आता क्लोजर आहे, पावसा पाण्याचं आपलं क्लोजर मध्ये बसून येता येते. तरी एका वारकऱ्याने गाठलं, मला महाराज आवरेजला तुम्हाला ही परवडत नसती. मी म्हणलं पुढच्याला सांगितलंय तेला पुरतच द्या.
कुणाला पाडतो आवरेज? आपण देवाच्या रेंज मध्ये नाही ना, आवरेजची काय अपेक्षा करावी? विठाला विठाला. असा खडतड आणि अगदी संघर्षमय प्रवास मी इथपर्यंत आणला. आणि 13-14 वर्षापूर्वी रामानंद सरस्वती महाराजांचा अनुग्रह प्राप्त झाला आणि जॅकेट घालायची सवय होती कीर्तनामध्ये. एक दिवशी बाबा म्हणले, घालावं लागतंय का जॅकेट? मी म्हणलं, बाबा थंडी वाजतात. म्हणले, मग आम्हाला नाही वाजत. मी म्हणलं, बाबा पातळ आहे जरा बरं दिसतंय. म्हणजे आम्ही पातळ आहे. आता म्हणलं काय पुढं बोलून देण्यात काय अर्थ नाही, मी काय सांगतो लक्षात. तेव्हापासून 4 जॅकेट शिवली होती. दिलीप सोपल शिवतो तिथं. त्याच्या इलाक्यात नाही म्हणून बोलायचं आपल्याला काय, आता काय इलेक्शन नाही काय. लक्षात. 4 जॅकेट, कापड 800चं, शिलाई 1200 होती. जॅकेट नंबर 1 होत. अडकून टाकलं खुटीला, बाच्याला दिलं, म्हणलं घाल बुवा आता जॅकेट घालायचं नाही. आणि नंतर नंतर पुढे बसलं, कीर्तनाला आलं, कीर्तन करून आलं की बाबा म्हणाले, महाराज कुठे गेलते? बाबा कीर्तन करून आलंय. बरं, कीर्तनाच्या उलटा अर्थ काय होतोय? मी म्हणलं नर्तकी. मग तुमचं कसं? पैसा ठरवला तर अन्न ठरवता सेवा केली तर हरिभक्त परायण आहे. विठाला विठाला. म्हणून जीवनाचा इथपर्यंत प्रवास आला आणि या प्रवासामध्ये आजच्या सप्त्यातील चौथ्या दिवसाची सेवा, याच्या अगोदर बी माझं या सप्त्यामध्ये कीर्तन झालेलं आहे आणि परवाही शिवमंदिराकडे कीर्तन झाले. म्हणजे तुम्ही मला तारखेचा विषय सोडून द्या, पण चौकात कुठे भेटल्यानंतर जे हरी महाराज म्हणताना ही खरी बिदागी आहे, लक्षात घ्या. आता बऱ्याचशा तारखा मेहुणा पाहुणा असंच चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं संप्रदायामध्ये पुन्हा जात चिटकली आणि जिथं जात चिटकती तिथं भगवंत थांबत नाहीये. विठाला विठाला. जातीभेद कमी व्हावा आणि 18 पगड जाती एकत्र याव्या, गुन्ह्या गोविंदानं राहाव्या आणि वैदिक परंपरा सनातन संस्कृती आबाधित राहावी आणि देश देव आणि धर्म याची सेवा करून संगोपन करावं, हे शिकवण्याचं काम फेटा बांधणाराचं आहे.
त्याला इथं कुठल्याही जातीचा उल्लेख करता येत नाही. आणि जर त्यांनी यदा कदाचित केला तर तो संताच्या अनुषंगाने असावा, स्वतःच्या अहंकारातून उत्पन्न झालेला नसावा. महाराज
जातीवित गोत सयत्र पारे, जातवीत गोत सवेत अपार, जातवीत गोत सवेत अपार, जातवीत गोत सवेत अपार, जातीवित गोत केले जातवीत गोत भजे का त्वरित भवयुक्त, भजे का त्वरित भवयुक्त, भजे का त्वरित भवयुक्त, भजे का त्वरित भवयुक्त, हरिमुखे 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 हरिमुखे. भजे का त्वरित भावनायुक्त, भजे का त्वरित भावनायुक्त, भजे का त्वरित भावनायुक्त, भजे का त्वरित भावनायुक्त, हरिमुखे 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 हरिमुखे.
लक्षात घ्या सज्जनाव माय बापा, महाराज म्हणतात जातवीत गोत कुळशील मात भजे का त्वरित भावनायुक्त. काय आनंद आहे लक्षात घ्या सज्जनाव माय बापा. कुठलाही भेद भक्ती परंपरेमध्ये चालत नाही आणि जर असेल तर तो दुःखास कारण आहे, सुखाची प्राप्ती होत नाही. भेदाभेद भ्रम अमंगळ, इथं काय आहे? समता समदृष्टी आहे. म्हणून सज्जनाव माय बापू हात जोडून विनंती आहे, या भक्ती परंपरेमध्ये काही गोष्टी संसारातला विषय सोडून द्या, पण भक्ती परंपरेमध्ये काही गोष्टी सुद्धा मनाने चालल्यामुळे त्या मनाला विनवणे आहे अभंगाचं. महाराज म्हणतात, सज्जन हो माय बापो, नको नको मना गुंतो माया जाळी, पण मन कामाला ठेवलेलं नाही, कामाला लावतंय. बघा मी काम मान्य असंशय महाबाहो मनो दुनिग्रहाचन. मन किती वाईट, भयंकर, आणि सगळं जे दुःख आहे ते मनामुळे आहे. जाऊ द्या, संत संतांनी शास्त्रच सांगितलं, पण त्या शास्त्राचं तरी आपण ऐकतो का सांगा? विवाह प्रत्येकाच्या घरी घडणारा.